जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू स्कृटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कुठे घेतलं असेल निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजीने सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलो की मोठ्या शेतकऱ्याला देखील ते मिळालेलं आहे नंतर त्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर राहिली अशाच प्रकारे जर अपरंटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष लावलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या गणेने आले तर त्याचा पुनरुच्चार पण ससकट काही पुनरुच्चार वगैरे विषय नाही